छत्रपती संभाजीनगर येथील अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आग्रा येथे दुसऱ्यांदा शिवजयंती साजरी होत आहे. 19 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता आग्रा येथे शिवजयंतीचा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमाला छत्रपती संभाजीनगर येथून शेकडो शिवभक्त रवाना झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान तळपला त्याच दिवाणे आममध्ये <clears throat> 19 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता शिवजयंतीचा कार्यक्रम रंगणार आहे. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ प्रमुख पाहुणे असणार आहे. छत्रपती शिवराय यांचे जीवनदर्शन घडवणारा सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर केला जाणार आहे. या सोहळ्याला छत्रपती संभाजीनगरहून सकाळी 11:30 वाजता शेकडो शिवभक्त रवाना झाले आहे. यावेळी अभिजित देशमुख, संजय कांजुन्ने, अतिक मोतीवाला, अशोक मोरे, पुंडलिक जंगले पाटील, भरत पवार, रेणुका सोमासे, रेखा वाहटुले, तनुश्री गायकवाड, रुपाली जगताप, ॲडव्होकेट आशा गोरे शिरसाट यांनी गाडीला भगवा झेंडा दाखवून रवाना केली, अशी माहिती संयोजकांनी दिली आहे. यावेळी शिवभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जावेद शेख, MCN news, Daulatabad.
Devgiri प्रतिष्ठानच्या वतीने मागील वर्षापासून जे विनोद भैया यांनी जी आग्रा तिथं शिवजयंती साजरी केलेली आहे, याही वर्षी सर्व शिवभक्त आपल्या शहरातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हजारो शिवभक्त महिला बंधूंनो आता या ट्रेनने या ठिकाणून रवाना होत आहे. मोठ्या उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी आग्रा तिथं जोरदार त्या ठिकाणी तयारी चालू आहे. उद्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे.
अतिशय हर्षोल्लासित असा सर्व आनंदमय परिसर आणि युवकांच्या घोषणांनी गरजत आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जगाने घेतलेला आहे आणि ते महाराष्ट्रापुरतेच मर्यादित न राहतात, जगातही त्यांचा इतिहास गेला पाहिजे आणि त्यांचं म्हणजे कळायला पाहिजे समाजाला. ह्या याच्या उद्देशातून अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने मागील वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे आणि आम्हाला खरंच म्हणजे आम्ही नशिबान समजतो की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची खिल्लत उधळली होती त्या ठिकाणी आज आम्ही स्वाभिमानाने शिवजयंती साजरी करत आहोत आणि त्याचा आम्ही एक हिस्सा होत आहोत, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या एका राज्यापुरते मर्यादित नसावेत. छत्रपती शिवाजी महाराज संबंध हिंदुस्थानचे राजे आहे, म्हणून ही जयंती या ठिकाणाहून आग्रा या ठिकाणी साजरी करण्याला आपण जात आहोत.
याही वर्षी मागील वर्षाप्रमाणे विनोद भैया पाटील यांच्या नेतृत्वात आग्र्याला जी जयंती होत आहे, या औरंग्याच्या नाकावर टिचून परत एकदा महाराष्ट्राने हा निर्णय घेतलेला आहे की परत एकदा आग्र्यात आपण जयंती करणार आहोत. विनोद भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली कमीत कमी हजारो हजारोच्या संख्येने संभाजीनगरच नव्हे तर पूर्ण अखंड महाराष्ट्रातून कमीत कमी 50 ते 60 हजार लोक हे तिथे शिवभक्त दाखल होतील आणि परत एकदा मागच्या वर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात जयंती साजरी करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.